संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, आपल्या बकरीच्या पिल्ल्याला काहीतरी झालेलं आहे. त्याच्या पोटामध्ये दुखत आहे की काय होत आहे काहीच माहिती नाही आहे, पण बकरीचं पिल्लू खूप ओरडते. बघा, तर हे बघा, अशी अवस्था झालेली आहे त्याची. त्याला सकाळपासून 2 वेळा दवाखान्यात नेऊन आणलं, तर डॉक्टरांना पण काही समजत नाही आहे. त्याच्या पोटात दुखतंय की काय होतंय ते पण कळत नाही. हे असं सारखं ओरडतंय आणि असं लहान मुलासारखं विवळतंय ते. हे बघा, त्याला काय झालंय काहीच कळत नाहीये. हे बघा, असं ओरडतंय.
ಕಂಡಪಟ್ಟಿ
हे बघा, आता डॉक्टर आलेले आहेत.
ಇಂಥ ಆದ್ರೆ ಶೆಟ್ಟ ಬರುದಿಲ್ಲ. ಆ ತೊಗರಿ ಅದಾವ
ಔಷಧಿ
ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಅದು ಹೊಟ್ಟೆ ಬೈಲತ್ತ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗಿಂದ ಇದನ್ನು ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ. ಆ ಟಾವರ್ ಕಮ್ಮಿ ಆಗವತ್ರಿ ಅದು.
ಖರೆ ಒಬ್ರದ್ದು ಕಮ್ಮಿ ಆಗ್ಬಾರ್ದಲ್ಲ ಬಾಯಿ ತೆರ್ಲಾಕ.
आई ಕೊಟ್ಟು ಹೊಟ್ಯಾಗ ತ್ರಾಸ ಅಂದತಾನ ಅದು.
ಹೊಟ್ಯಾಗ ತ್ರಾಸ ಐತ್ರಿ, ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚೀನ್ರಿ.
ತ್ರಾಸ ಇಲ್ದನ ಅದು ಹಿಂಗೆ ಶಟಕ್ ಬೀಳ್ತೈತನ ಅದಕ್ಕೆ ರೀ ಆನಂದ್ ನೋಡ್ಲ ಹ್ಯಾಂಗ ಮಾರಿ ಮಾಡಿದ್ವಿ.
तर हे बघा, ते असं सारखं ओरडतंय, काय झालंय काही समजत नाही.
ಮಳ್ಯಾಗ ಮಾರ್ದಾಗ ಮನ್ ಸಾರ್ಕೆ ಮಳೆ ಹೋಗ್ತಾನ ಜೀವಕ್ಕೆ ಬರ್ತಾವ. ಅಲ್ಲ ಕರ್ ಕರ್ ಹಲ್ ಕಿಲ್ಲ.
काय अजून खात नाही लाग, तुझ्या खाते काय ते टाकतंय म्हणा.
ಹ್ಞೂ ಮನಾಯ್ತು.
ते मांजर मेल्यापासून पनवतीच लागली, डोक्याला ताप.
थंड अजून खांड आहे थोडं, तुला का होत नाही वरून ते म्हणजे आज त्रास त्रास तसं होतंय की आता आपल्याला कसं होतं.
त्याला रात्रीपासून ओरडा लागली. त्याला यशाल तेल पाजलं तरी पण ते काय कमी होईना. गोळ्या 2 वेळा घातलं, सकाळपासून 2 वेळा दवाखान्यात घेऊन गेलं होतं त्याला.
त्याला दुसरा असला तसलं काय औषध घालणार का? जीव बारीक आहे असलं ते डॉक्टर काय दिलाय तेच घाला.
काय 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 दुकान आहे?
तेव्हा पोटात दुखा लागली
काय दुकान आहे? दुकान आहे. मग आता कमी होतो की बघू की.
पोटातच दुखायले त्याच्या.
हा
दुखा लागली म्हणताना बघ की तुझ्या येऊन कसं तुला हात लावून बघ.
सगळ्या देवात नाही मागून घेतलं तर कमी व्हायचं, दुखणं तर कमी व्हायचं पोटात.
होतंय, होत नाही कसं ते.
काय तिथं त्याला येतं इंजेक्शन केलं.
काय झाले गोष्ट वट्ट कालच्यापासून असंच ओरडा लागली बघ.
काय दुखायलंय तुमचं अण्णा इथंच आहे की बघ बघतोय काय तर.
आणि बसलं का नाही असं लांबडं पाय करून पडाले.
अगदी म्हणून बाबा अगदी पाण्यासारखं संडास केले. मगाशी लगीन केले.
आता त्रास आहे आता जाऊन फिरा
चावती जातात कुठं जाणार आहे? बसतोय ते. नाही बसतोय ते.
त्याला त्याला चालायचं पण तकाव होईना.
त्याला चेनच पडीना, काय करते ते. आता सोडा त्याला, ते इथं धडपड तिथं धडपड होय का नाही, पडून आणि बारीक जीव गेला. कुठं जाऊन बसू असं होते ना, आम्हाला कसं होते तसंच के.
काही करून जाईल आता बघा.
हम्म.
रात्रीच्या बसनं असंच ते बारकी मुलं कसं इवळते तसं इवळाले, रात्रीपासनं तसंच करायला ते.
रात्री ओरडालती, मी म्हटलं कुठंतरी आम्ही इथं झोपलो तर आवाज यायला तर खरं.
ते पोटात हात फिरवला म्हणजे गप मेलाचा आणि जाऊन त्यांच्या हातापासून येऊन त्यांच्यापाशी झोपली, माझ्यापासून त्यांच्यापाशी झोपलाय ठेवा मला.
हम्म. जीव ग, जीव सगळ्यांचं तसंच.
हा बस बस, हा बस, चावली आहे बस.
चेन पडे ना बाई.
बघ की असंच वाटतं हे करायला लागले.
एका वर्षी एक कसं होते सगळे.
याचा प्याला प्याला त्याला त्याला संडास लागले, एक काढून देत नाही असले ते जनावर आमचे.
हा? हा सर.
त्याला संडास कमी झाले.
खायचं बंद करा खरं, पाचा त्यांना नाही का होते पोटाला होते. तुमचं बरोबर आणि त्यांचा जीव हलला. चार दिवस पेतेत पिवते, त्याने एक महिनाभर पितेत नाही काय
नाही दूध पण काढत नाही, दूध सगळं त्यांना सोडून देते. एक वाटी काढलेलं असते वाटत ते पण सकाळी.
आज त्या शिवीत काढले, त्या शिवीत माझं पण
सकाळी एक वाटी आणि संध्याकाळी एक वाटी, नाहीतर दूधच काढत नाही आम्ही. ते सगळं पिल्ल्याला सोडून देते.
नाही पाप करतात ग खरंच, जीव बारीक
मग तर बघ की ते कसं पडलं बघ आता, असंच
असं ते
हा.
पडालय.
अगं त्रास आला त्याला पोटात.
रात्रीपासून जायला
तर काय खाल्लंय तर काय असलं काय कळना ते.
सकाळी कमी होते ते.
आतून कुठल्या ते हागून घेऊन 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 आत शिर सगळं हे आतडीला आलेलं असतं. आमचं आमचं कसं होतं, चार वाजता संडास जाऊन आलं की नाही कसं होतं तसंच.
सकाळी कमी झालं ते. सकाळी कमी झालं तर नेऊन काय आणले गावाकडे आणि जास्त झाले.
काय बघ बाई त्यांची
ते मांजर कुठल्या मुहूर्ताला मेलं ते पण तेच लागल्यागत झाले आमच्यात.
मग
नाही, त्यांचीच आणली ती, त्यांचीच आणली ती तिकडं म्हणायची
काय ते
कमी आले,
ते मस्त आलती
कमी कसं कमी आले अशी आले.
हो ते बारक्या मुलागत एवढं नुसतं.
त्रास आला
नाही ते पिल्लू, ते पिल्लू जोड आहे ते.
म्हणते खरं, माणसांचे जीव तळमळते कसं त्यांचं जीव तळमळते. तुमची मांजराची जमीन ती तळमळायची.
हे गपरे
आमचं मांजर असं आपा म्हणला मी जरा वैरण घेऊन येतो म्हणला बघ, त्याला जाऊ नको म्हणून असं दोन्ही पाय आपटून घ्यायला तर जाऊ नकोस म्हणून. वैरण घेऊन येतो काय होती होती म्हणता.
गा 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 असं ते.
मम्मी हाण की त्याला.
आणि जाते बघ हे.
तर हे बघा मांजरीची पिल्ली, यांची पण आई यांना सोडून गेली. तर हे आहेत कसे तरी खातात आपलं. तर हे बघा, हे बकरीचं पिल्लू असं पडलं, याला काय करावं तेच नाही समजत आहे. बघा असं आडवं पडलंय ते. तर बघा, बकरींच्या पिल्ल्यांना आपण लहान मुलासारखं जपतो एकदम, आणि असं काहीतरी झालं की मग खूप वाईट वाटतं. रात्रीपासून त्याला काय झालंय माहिती नाही, पण खूप ओरडते. मम्मी पप्पा दोघं पण दिवस रात्र त्यांच्या पायामध्ये असतात सारखं, त्यांना जरासुद्धा असं काय होऊन देत नाहीत. पण असं अचानक काही झालं ना मग खूप म्हणजे खूपच वाईट वाटतं. ते असं आहे ना, पिल्लू अजिबात उठत नाही आहे जागेवर, थोडंसं इकडं तिकडं करते आणि पडून राहते ते. सकाळपासून 2 वेळा दवाखान्यात नेऊन आणलं, परत एकदा डॉक्टरला घरी बोलवलं, तरी पण त्याचं काय त्याच्यावरती काही उपचारच होई नाही आहे. गोळ्या औषध घातलं तरी पण ते कमी होत, काय झालंय ते पण समजेना.
शिकायला.
फक्त पोटात दुखतंय वाट. माणूस कसं काही थोडंसं काही जरी दुखलं तर माणूस तोंडाने सांगू शकतो, पण या मुक्या जनावरांचं काहीच कळत नाही, काय करावं आणि काही समजत नाही. जशी आमची मांजर वारली ना तशी पनवती लागली खरंच. हे बघा, मांजरीची पिल्ले पण इथे बसलेले आहेत. त्याच्यामुळं काय करावं आणि काय नाही ते पण समजत नाही अजिबात. लहान मुलांना जसं जपतो तसं आम्ही बकऱ्या जपतो, पण एकदम अचानक कालपासून असं करते ते बकरीचं पिल्लू खूप ओरडते.